शुभ सकाळ सर्वांना. आज आमच्यासाठी खूप खास दिवस आहे. <clears throat> आज परीचा आणि परीच्या आजोबांचा वाढदिवस आहे. है ना परी? हॅपी बर्थडे परी. परी आमची आत्ताशी उठली आहे. सकाळपासून सगळी गडबड गडबड, कालचं ते दिवसभरची तोडफोड, ते आवरण्यात रात्री बराच वेळ गेला. आज थोडं लेटच उठलो, 6:30 वाजले उठायला. आणि मग रणवीरचं आवरलंय स्कूलचं. आता रणवीर मामासोबत स्कूलला जाणार. मामा त्याची पाण्याची बॉटल, वॉटर बॉटल भरतोय, बॅग आणि अजून काय टिफिन. परी बघती माझ्याकडं, मी बोलते तर. हं? रणवीर आमचा आता स्कूलला चाललाय. घेतली स्कूलची बॅग, सगळे फुगे वगैरे गोळा केले. परी आमची बाय बाय करते. परी दादाला बाय बाय करते. बाय कर परी, बाय बाय दादा. आम्ही आता संध्याकाळी दुपारी जाणार आहे ना राणा स्कूलला. रणवीरला घ्यायला जायचं, परीची शॉपिंग करायची बड्डेची. राणा आणि मी शॉपिंग करणार आहे, है ना परी? बड्डेची शॉपिंग करायची ना परीला. हां, बाय राणा, मी येते बरं का तुला घ्यायला. हो हो, मामा सोडवायला येईन आणि मी घ्यायला येईन. मग आपण मस्त शॉपिंग करू बरं का. हां, गावात छान छान शॉपिंग करू. परीसाठी छान फ्रॉक घेऊ, अजून क्राऊन घेऊ. हां हां, हो चालतंय, बाय. नाही नाही, आपण दोघंच जाणार आहे शॉपिंग करायला. परी नाही, परी घरी राहणार आहे. परी नाही न्यायचं. हां, परी नाही न्यायचं. परीची झोप होईल ना दुपारी, म्हणजे रात्री मस्त खेळल माझी परी. टाक्या खाली घ्यायचं काम चालू आहे आता. 2 दिवस आता आमचे पाण्याचे खूप हाल होणार आहेत. सोलरसुद्धा आता तिथनं काढायचं आहे, कारण वरच्या स्लॅबची सुद्धा घोटाई करायची आहे. काल इथलं सगळं खालचं फोडून झालं आहे. मेन माणूस नितीन भाऊ आलेला आहे, याच्याशिवाय आमचं कुठलंच काम होत नाही. हाय हाय, हां, याला सारखा फोन करावा लागतो. काल कुठं फिरायला गेला होता वाटतं, नाही तर कालच टाक्या खाली आल्या असत्या. फास्ट कामगार. हां, लागला कामाला, <laughs> कामाला लागला तो.
परीचा आमच्या आज बड्डे. परी काय लाडात येते आज. हां, ते बाहुले बघतीये बेडशीटवरचे. मामाजवळ इकडून फिर तिकडून फिर. परी दात दाखव परी. <laughs> बघितले का आमच्या परीचे दात कसे मस्त. झोपा.
झोप.
हां.
झोपा. उलट झोप, उलट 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 झोप ना. ही झोप ना.
<laughs>
ओय, झोपून घे, झोपून घे, झोपून घे लवकर लवकर झोप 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 पटकन, झोप पटकन. बाळाला बाळाला झोप पटकन. बाळ आहे आमचं, बाळ आहे आमचं, हे बाळ आमचं आहे, आमचं बाळ, मुआ. बाळ आमचं आहे, आमचं आहे ना, आमच्या बाळ आहे, आमचं आहे, माझा हे बाळ आहे. ये ग ये ग गाई बाळाला दूध दे.
किती राग येतो बघितलं का चिडकीला. हां, मलाच गाई गाई करा, मलाच जवळ घ्या. हां, <laughs> त्याच्यावर ओरडतीये. उठ म्हणते इथून मामाजवळून उठ, मला झोपायचंय. ते निघणार आहे का परी? हां, निघणार आहे ते. हां चिडकी, फक्त मला घ्या.
पटकन झोपा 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 लवकर, झोपा लवकर.
हां, चालले उलटे पालटे. हां, व्यायाम चाललाय, योगासन.
झोपा झोपा झोपा. झोप लवकर, तू झोप लवकर. ही झोप माझ्याजवळ झोप इकडे इकडे इकडे.
झोपा.
हा, गाय गाय कर त्याला, गाई गाई गाई.
गाय गाय कर बाळाला.
अरे त्याला कर ना, त्याला कर.
अरे बाळाला गाय गाय कर.
हे बघ, हे बघ. ओय गाई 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 गाई.
कर. परी बघितली का आमची मोबाईल कशी बघते? हां, श्रद्धा मावशी बरोबर बसून लय भामटी आहे. डान्स कर परी, डान्स कर, डान्स कर. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, लय आवडतं आमच्या परीला हे गाणं. कर ग परी. परीचा बड्डे, आम्ही शॉपिंग करायला आलोय, पण राणाचीच शॉपिंग चालू आहे. याला बॅग घ्यायची, दाखव राणा कोणती बॅग घ्यायची तुला? मला हे घ्यायचंच, मोटू पतलू घ्यायचं. हां, परीची शॉपिंग करायची की राणाची शॉपिंग करायची? हां, ती श्रद्धा मावशी त्याला समजून सांगते, पण तो काय ऐकत नाही. घ्या राणा साहेब, घ्या घ्या बॅग. परीसाठी हा फ्रॉक घेतला. मामा बघतोय कसा फ्रॉक घेतलाय परीला. रणवीर चिप्स खातोय.
रणवीरला बॅग पण घेतली ना, स्कूल बॅग.
रणवीरची स्कूल बॅग द्या ना, ते काय स्कूल बॅग.
स्कूल बॅग घेतली पण स्कूलचा अभ्यासच करत नाही.
तिकडं सगळं डेकोरेशनचं सामान, डेकोरेशनचं सगळं सामान, मस्त प्लेट्स वगैरे आम्ही भरपूर खरेदी केलेली आहे. आज संध्याकाळी आमचा पावभाजीचा प्लॅन आहे. सगळं सामान मी खरेदी करून आणलं आहे आणि आता दुपारचे 3 वाजले.
3:15 झालेले आहे. मी आता लगेचच तयारी लागणार आहे. श्रद्धा आणि श्वेता मस्त असं डेकोरेशन करताय संध्याकाळच्या बड्डेचं. भारी डेकोरेशन चालू आहे. सगळीकडे पसारा पसारा झालेला आहे. श्रद्धाने आणि श्वेताने खूप सुंदर असं डेकोरेशन केलं आहे, मस्त एकदम. परीचे सगळे छोट्यापणापासूनचे फोटो लावलेत, बाबांचे फोटो लावले आहेत. छान डेकोरेशन झालं, अगदी मस्त दिसतंय, भारीच. आता थोड्या वेळाने आमची परी आणि बाबा आता मस्त आवरून येतील. रणवीर बघितला का? वाढदिवस परीचा आहे, पण आमच्या रणवीरने पण नवीन कपडे घेतले आज. मामाने रणवीरला नवीन कपडे आणले. वा वा, मज्जा आहे. परीचं आणि मामाचं काय चाललंय काय माहिती. बसून घाल पट्ट्या, ती काढून नाही देणार. छान छान छुमछुम आणले. दाखव रे मामा, छुमछुम दाखव आम्हाला. मोठ्या आईने छुमछुम पाठवले परीला. हा, मोठ्या आईला सांग thank you परी. मोठ्या आईने काय दिलं? छुमछुम दिले ना तुला? हा, पायात घाला छुमछुम, घाला पायात, घाला पायात छुमछुम, घाला पायात.
हॅलो.
ए कशी हसती परी. हा, मोठ्या आईला स्माईल दे.
हा.
हस हस.
हा, घरी येतो.
कसं हसायचं?
हा.
छान छान दाखव रे. पैंजण मस्त आहे. परी, ए परी, मोठ्या आईला स्माईल दे. आयुष्य मामा परीला कसं पैंजण घालतोय बघितलं का? आता परीच्या पायात छुम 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 वाज. परी स्माईल दे. परी स्माईल. तोय परीला. परीचा फ्रॉक बघितला किती सुंदर आहे. छान छान फ्रॉक आणला. वा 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 वा.
मामा त्यांची आण रे.
परीने सगळं बेडशीट गोळा करून ठेवलंय खेळून खेळून.
शर्ट मामाचं.
परीने पायात पैंजण घातले तर लागली नुसती चालायला.
जा इकडं, जा इकडं, जा टाई, जा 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 लवकर जा आईकडं.
ये परी, परी ये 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 ये.
आई चालली, आई चालली, जा लवकर, जा लवकर, जा लवकर आईकडं.
कशी चालती बघितली का? पैंजण घातल्या तिला मज्जा वाटते, आवाज येतो.
जा इकडं, जा लवकर, जा लवकर, जा लवकर, जा लवकर.
ये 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 ये.
जा लवकर ना.
आली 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 परी आली. आज परीच्या बाबांचा वाढदिवस आहे, त्यामुळे हे भाऊ सत्कार करायला आले, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आले. आणि आमच्या परिवाराकडनं खूप खूप धन्यवाद तुमचे. जसे ते पायात पैंजण घातले ना तसं नुसतं चालतं.
अरे ती पडल, अरे ती पडल.
आया पडली. रडणार नाही, पैंजण वाजताय ना. अरे पणजी आली, पणजी, परीची पणजी आली.
उभी राहा, उभी राहा, उभी राहा.
उभी राहा परी, उभी राहा, उभी राहा. परीच्या मैत्रिणी आल्या बाई.
हा, आत्ताच फोन.
हा, परीच्या मैत्रिणी. हा.
घे ग, गुच्छ घे.
घे ग, घे, तुला गुच्छ घे.
हे, तुझं सत्कार करतो चल.
हा बघ.
तुला शुभेच्छा.
तिला कसं कळत आहे. ये इकडं ये. ए परी, ए परी.
पडल.
आई आली, आजी आली इकडे. हाय, परीच्या बर्थडेला.
ये माझ्याकडे. हम्म. पहिल्यांदा चालतो भाऊ, आजच चालते.
कधीच नाही चालत बर का. आणि आता ते पैंजण घातले, हा ते वाजतंय ना तर चालतीये मस्त. नुसती मामाला चिपकती, नुसती मामाला चिटकती. जा बाबांकडे खाऊ देत आहे बाबा.
पटकन ये, पटकन.
चालली बाबांकडे खाऊ घ्यायला. बघ किती हुशार आहे.
धर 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 धर, पटकन धर.
फ्रॉक छान, हा मस्त. तिला मजा वाटतीये.
Happy birthday.
Happy birthday म्हण बाबांना, हॅपी बर्थडे म्हण परी, म्हण.
हॅपी बर्थडे. हे बघ दादा, थांब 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 थांब.
परी तू दात दाखव कसे.
बर्थडे तिघांचा पण आहे.
घे, तुला स्माईल किती पाहिजे तेवढी घे. हा, आजी बरोबर राहते ती म्हणून स्माईल करते.
किती वाजता दाखवते बाई?
इकडून उभे राहा ना आत्या, इकडनं दक्षिणेकडे तोंड होतं ना.
हा, मग त्यांचा एकच वाढदिवस आहे.
हं?
आजोबा. ए पिल्लू, इकडे बघ, दात कसे दाखवायचे, दात दात कसे दाखवायचे? अगं बाई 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 बाई, लई
समोर कॅमेरा बघा. 20,000 1 लाखाचा आहे.
इकडे बा, इकडे हे मेन आहे.
हा, 1 लाखाचा आहे.
नाही नाही, दीड.
परी, दादा गो.
दाखवा.
ई.
आता काय?
बसले ते 20,000 मोबाईल घेऊन.
दोन्ही नातवंड.
थोडं पाणी टाकलं, ते लावलं निघणार नाही, थोडं पाणी आणा बरं.
जियो हजार साल, साल के दिन हो 50,000.
समोर बघा इकडं.
माझं पण आयुष्य तुम्हाला लागो.
स्माईल होई.
समोर आहे कॅमेरा बघा.
ए पिल्लू, इकडे बघ, इकडे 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 इकडे.
स्माईल बाई तिची. बापरे.
इकडे बघ, इकडे बघ बेटा. अगं बाई बाई बाई.
आजीने पैंजण आणले.
पली पली स्माईल.
ओ, चला भुजबळ मावशी. बाई, सासूबाई येऊ दे ना. जवळून येत नाहीये याच्या. केक खाऊ घालणे कार्यक्रम चालू आहे. आहा. अगं परी, मामाकडेच जायचंय, पहिले केक तर खा. स्माईल करा.
तिला तिला बघा, तिला पाहिजे, तिला त्याच्याकडे जायचंय.
ती सारखी त्याच्याकडेच असते, मोठ्या मामाकडे. तिला मोठा मामाच पाहिजे असतो. बच्चे कंपनी मस्त जेवायला बसली इकडं किचन मध्ये. आहा. ए, कशी झाली पावभाजी दादू? चांगली झाली ना? जमली जमली. हे काय आया आहेत वाढायला, काही मला टेन्शन नाहीये.
ए बाई, तू सरळ ना थोडीशी, ते बाकी येऊ दे ना.
नाही नाही, काच काही नाही, काही नाही.
नाही, त्या तिकडच्या नाही राहिल्या ना. व्हिडिओ कॉल त्या बाजूला. मी काही नको, त्या दुसऱ्या काही महत्वाचं.
हा, विजूताई स्पेशल आहे. हा.
नातीचा वाढदिवस आहे.
मग नातीचा वाढदिवस म्हणल्यावर काय, ही दिवसभर पळतीये.
माझी लाडकी नाती कशी आमच्या जवळ जास्त राहते ती. मग त्याच्या आमच्या जवळ जास्त राहते ती.
मग बरोबर आहे, म्हणून तर सख्या आजीकडे सोडून त्याच्याकरता तर जाते मी.
मग नाही, खरंच राहते ती आमच्याकडे. ती आता येत नाही 8 दिवसापासून, का बरं काय ते.
आता तुम्ही नव्हत्या ना, गावाला गेल्या होत्या ना म्हणून.
ते विसरली ते तेवढं.
हा, चांगलंय. मावशी, तुम्ही का बरं नाही घेतलं?
बसून घ्या ना मावशी लगेच.
बसून घ्या.
ही पण दाखवली आहे का?
कोण कोण छोट झालंय इकडं बघा. रोहन, अरे लहान होण्याची मजाच वेगळी असते आहे ना. पाहिजे. वाढदिवस खूप छान साजरा झाला. परी तिचे फोटो बघतीये अजून, तिला आनंद होतोय फोटो बघून बघून. आणि कसा वाटला माझा आजचा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटू परत पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.